नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांच्या आयुष्यात घरामध्ये शांतता आणि आनंद असावा अशी सर्वांची इच्छा असते, पण अनेक घरांमध्ये नवरा बायको आणि सासू यांच्यात रोज वाद भांडणं होत असतात. यामुळे घरात नकारात्मकता वाढते आणि ताण वाढतो. तुम्हाला अशा समस्यांचा सामना करावा लागत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे नवरा बायको आणि सासू घरात रोज भांडण करत असतील तर आजपासूनच जाळा घरात एक वस्तू आणि कायमस्वरूपी वादविवाद आणि कलह दूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला असा एक सोपा उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या घरातील वाद कमी होतील आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. तुम्हाला वाटतं का की तुमच्या घरात नेहमी कटकटी, गैरसमज आणि वाद होत राहतात, नवरा बायकोंमध्ये ताण असतो, सासू सुनेमध्ये बोलणं नसतं किंवा सतत कुरबुरी सुरू असतात? या सगळ्यांमुळे घरातील वातावरण खूप नकारात्मक होतं. ना जेवताना शांतता असते ना झोपताना. आज मी तुम्हाला ज्या एका वस्तूविषयी सांगणार आहे ती आहे लवंग. होय, तुम्ही बरोबर ऐकले. आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असलेली ही लवंग केवळ मसाल्याचा पदार्थ नाही, तर त्याचा वापर अनेक आध्यात्मिक आणि सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी केला जातो. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार लवंग ही नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मकता आणते. तर मंडळी, हा उपाय कसा आणि केव्हा करायचा ते लक्षपूर्वक ऐका. दररोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर हा आपल्याला उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला 2 लवंगा लागतील, फूल असलेल्या, आणि एक छोटा दिवा किंवा कापूरदानी लागेल. एका छोट्या वाटीत किंवा कापूरदानी 2 लवंगा ठेवा. त्या लवंगांना दिव्याच्या किंवा कापुराच्या मदतीने पेटवा. लवंग जळत असताना डोळे मिटून देवाचे स्मरण करा. तुमच्या मनात अशी प्रार्थना करा की माझ्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मकता येवो. नवरा बायको आणि सासू यांच्यातील सर्व वाद मिटून प्रेम आणि शांतता नांदो. लवंग पूर्णपणे जळून गेल्यावर त्याची राख जमा करा. ही राख तुम्ही तुमच्या घरातील तुळशीच्या कुंडीत टाकू शकता किंवा घरातील मुख्य दाराच्या बाहेर फेकू शकता. हा उपाय नियमितपणे किमान 21 दिवस करा. लगेच तुम्हाला सकारात्मक बदल जाणवू लागतील. या उपायांमुळे घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होईल, घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सामंजस्य वाढेल, छोट्या गोष्टींवरून होणारे वाद कमी होतील आणि घरात एक सकारात्मक आनंदी वातावरण तयार होईल. हा एक केवळ उपाय नाही तर तुमच्या श्रद्धेचे आणि सकारात्मक विचारांचे प्रतीक आहे. तर मंडळी, हा उपाय करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.